नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. राज्याच्या विविध भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत. मराठवाड्यात 65 मंडळात अतिवृष्टी. अनेक धरणांमधून विसर्गाला सुरुवात. हिंगोली जिल्ह्यात पूरपरिस्थिती. पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची सूचना. यशस्वी मोहिमेनंतर अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं आज पहाटे नवी दिल्लीत आगमन. आणि राज्यात दहीहंडीचा उत्साह. 10 थर रचत ठाणे इथल्या कोकण नगरचा राजा गोविंदा पथकाची विश्वविक्रमाची नोंद. आता सविस्तर बातम्या. राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर चांगलाच वाढला असून यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. पावसाशी निगडीत वेगवेगळ्या घटनांमध्ये 6 जणांचा मृत्यू झाला. मुंबई आणि परिसरामध्ये काल झालेल्या जोरदार पावसात 2 जणांचा मृत्यू झाला असून 2 जण जखमी झाले. मध्यरात्री एका घरावर दरड कोसळल्यानं ही दुर्घटना घडली. या पावसामुळे मुंबईत ठिकठिकाणी पाणी साचून वाहतुकीत अडथळा निर्माण झाला होता. मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यात अनेक भागात जोरदार पाऊस सुरू असून 65 मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. छत्रपती संभाजीनगरच्या 10, धाराशिव 11, बीड 17 तर नांदेड जिल्ह्यातल्या 27 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेल्या वरुडकाजी, पिसादेवी, हरसुल सावंगी, चौका तसंच वैजापूर तालुक्यातील गारज आणि लोणी मंडळात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. जिल्हाभरात काल मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. जायकवाडी धरण पट्ट्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झाली. तसंच लासूर स्टेशन परिसरात 2 दिवसांपासून पडलेल्या पावसामुळे लासूरगाव इथल्या शिवना नदीला पूर आला आहे. नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातल्या कोटबाजार इथं संततधार पावसानं कच्च्या मातीच्या घराची भिंत कोसळून पती पत्नीचा मृत्यू झाला. लातूर धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या निम्न तेरणा प्रकल्पाचे 10 दरवाजे काल उघडण्यात आले असून नदीपात्रात 3806 घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग सुरू आहे. तर धाराशिव बीड जिल्ह्याच्या सीमेवरील मांजरा प्रकल्पाच्या 4 दरवाजातून 3494 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे तेरणा आणि मांजरा नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. बीड जिल्ह्यात माजलगाव तालुक्यात गेल्या 3 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. अतिवृष्टी झालेल्या महसूल मंडळांमध्ये पिकाचं नुकसान झालं आहे. जिल्हा प्रशासनानं नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत असं पत्र खासदार बजरंग सोनवणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं. तर आमदार संदीप क्षीरसागर यांनी बिंदुसरा नदी परिसराची पाहणी करत या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलं आहे.
हिंगोली जिल्ह्यातही ठिकठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. कयाधू नदीला पूर आला असून हिंगोली, कळमनुरी तालुक्यात अनेक ठिकाणी रस्ते बंद झाले आहेत. पुराच्या पाण्यानं चिखली गावाला वेढा दिला आहे. कळमनुरी तालुक्यातल्या शेवाळा इथल्या पुलावरून 1 ते 1.5 फूट पाणी वाहत असल्यामुळे आखाडा बाळापूर हदगाव रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणाऱ्या पैनगंगा नदीला गौळ बाजार इथं मोठा पूर आला असून हा रस्ताही वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्यानं मराठवाडा विदर्भाला संपर्क तुटला आहे. खासदार नागेश पाटील यांनी आष्टीकर यांनी अनेक ठिकाणी भेट देऊन अधिकाऱ्यांना सजग राहण्याच्या सूचना दिल्या. इसापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यानं धरणाच्या 13 दरवाजातून 22,000 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जालना शहरासह जिल्ह्यात आज पहाटेपासून पावसाची संततधार सुरू आहे. अधूनमधून पावसाचा जोर वाढत आहे. बदनापूर तालुक्यातल्या बाजार गेवराई, कडेगाव, वरुडी, ढासला, पिरवाडी, सोमठाणा, गोकुळवाडी या भागात झालेल्या जोरदार पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. परतूर तालुक्यातल्या कसुरा नदीला आलेल्या पुरामुळे परतूर आष्टी मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. घनसावंगी तालुक्यात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यातले नदी नाले दुथडी भरून वाहत असून दैनंदिन जीवन विस्कळीत झालं आहे. पावसाच्या तडाख्यात ढाकेफळ इथल्या माणिकदंड दत्त मंदिर इथला नळकांडी पूल वाहून गेला आहे. तर मांदळा धरणाची पाणी पातळी वाढली आहे. धाराशिव जिल्ह्यात वाशी तालुक्यात घोडकी गावात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांची कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी काल पाहणी केली. नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी संबंधितांना यावेळी दिल्या. शेतकऱ्यांना लवकरच नुकसान भरपाई मिळण्याच्या अनुषंगाने कारवाई केली जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं.
संपूर्ण राज्यामध्ये गेली 2-3 दिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. त्यामध्ये लातूर, धाराशिव, परभणी, जिथं जिथं राज्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय त्या ठिकाणी आम्ही सर्व शासनाच्या वतीनं प्रशासनाला सर्व पंचनामे, जिथं जिथं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी पूल वाहून गेलेलं आहे, शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे, त्या प्रमाणामध्ये जिथं जिथं झाले प्रशासनाला आम्ही ताबडतोब त्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी सांगितलेले आहेत आणि लवकरच त्या पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर नुकसान भरपाईच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे कारवाई केली जाईल.
राज्यात आजपासून 21 तारखेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. या कालावधीत मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजा आणि गडगडाटासह अधूनमधून 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. यशस्वी अंतराळ मोहिमेनंतर भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं आज पहाटे नवी दिल्लीत आगमन झालं. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं.
आपल्या मूळ गावी लखनौला जाण्यापूर्वी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. जून महिन्यात ऑक्झिओम 4 मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचणारे शुक्ला हे पहिले भारतीय बनले. भारतातून इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या निर्यातीत चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत 47% वाढ झाली आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी समाज माध्यमांवर ही माहिती दिली. ही वाढ गेल्या वर्षीच्या पहिल्या तिमाहीतली असून मेक इन इंडिया कार्यक्रमाची ही सफलता असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. 2014-15 या वर्षात इलेक्ट्रॉनिक उत्पादनांची निर्यात 31 अब्ज डॉलर्स होती. ती यंदा 133 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचली आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर इथल्या सर्किट बेंचचं उद्घाटन आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार आहे. या सर्किट बेंचचा लाभ कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि मान्यवर उपस्थित राहणार आहेत. राज्यात काल दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळाला. राज्यात विविध ठिकाणी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई आणि ठाणे इथल्या अनेक दहीहंडी आयोजनाच्या ठिकाणी भेट देऊन गोविंदांना शुभेच्छा दिल्या. ठाण्यात प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित संस्कृती दहीहंडीमध्ये 10 थर रचत कोकण नगरचा राजा गोविंदा पथकानं विश्वविक्रमाच्यासह अनेक नाटकात त्यांनी भूमिका साकारल्या. सध्या सुरू असलेल्या यासह अनेक नाटकात त्यांनी भूमिका साकारल्या. सध्या सुरू असलेल्या ठरलं तर मग या मालिकेसह त्यांनी अनेक दूरचित्रवाणी मालिकांमध्येही काम केलं. ज्योती चांदेकर यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्या त्या मातोश्री होत. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या मकाई दरवाजाच्या कामाची काल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पाहणी केली. पुढील एका महिन्यात विहित वेळेत काम पूर्ण करण्याची त्यांनी राज्य पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांना सूचना केली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या शास्ती से आझादी योजनेत शास्तीमध्ये 95% सूट या योजनेला 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. नागरिकांनी या योजनेचा लाभ घेऊन शहराच्या विकासासाठी हातभार लावण्याचं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 157 कोटी रुपये कर जमा झाला आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्तानं परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं काल पालखी काढण्यात आली. मुख्य लेखाधिकारी प्रभाकर काळदाते यांच्या हस्ते माऊलींच्या प्रतिमेची आरती करण्यात आली. देशमुख गल्ली इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पालखी सोहळ्याचा समारोप झाला. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राज्याच्या विविध भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत. मराठवाड्यात 65 मंडळात अतिवृष्टी. अनेक धरणांमधून विसर्गाला सुरुवात. हिंगोली जिल्ह्यात पूरपरिस्थिती. यशस्वी मोहिमेनंतर अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं आज पहाटे नवी दिल्लीत आगमन. आणि राज्यात दहीहंडीचा उत्साह. 10 थर रचत ठाणे इथल्या कोकण नगरचा राजा गोविंदा पथकाची विश्वविक्रमाची नोंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.